नमस्कार, आज आपण बघणार आहोत उपवासासाठी खास बिना पाकाचे, बिना तुपाचे आणि अगदी पटकन होणारे शेंगदाण्याचे लाडू. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, संपूर्ण माहिती व्हिडिओमध्ये दिली आहे. सुरुवातीला 3 वाटी शेंगदाणे घेतले आहे. तुम्हाला अर्धा किलो, 1 पाव किंवा 1 किलोचे लाडू बनवायचे असेल तर तुम्ही त्या पद्धतीने सुद्धा प्रमाण घेऊ शकता. सर्वात पहिले इथे आपण याला छानपैकी भाजून घेणार आहे. ते मीडियम टू हाय फ्लेमवरती मी 3 ते 4 मिनटं याला छानपैकी भाजून घेतलं आहे. साधारण 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता हे छान भाजल्या गेले आहेत. पण आपल्याला याला छानपैकी खरपूस असं भाजून घ्यायचं आहे, खमंग भाजून घ्यायचं आहे, पण जाळायचं नाही आहे. हे भाजताना साधारण 10 ते 12 मिनटं होतात. पण ज्यावेळेस हे भाजत येतात त्यावेळेस आपल्याला फ्लेम ही थोडी लो करायची आहे किंवा लो टू मीडियममध्ये ठेवायची आहे. आता तुम्ही बघू शकता साधारण 10 ते 12 मिनिटानंतर आपले हे शेंगदाणे व्यवस्थित भाजले गेले आहे. यानंतरही तुम्ही 2-3 मिनिटं छानपैकी याला भाजू शकतात लो फ्लेमवरती. आता हे व्यवस्थित भाजून झाले आहेत, पण यावरती तुम्ही 2-3 मिनिटं अजून भाजू शकता. आता हे संपूर्ण थंड होऊ द्यायचे किंवा मध्यम गरम असताना अशा कपड्याच्या एखाद्या बॅगमध्ये त्याला भरायचं आणि छानपैकी त्याला रगडायचं, जेणेकरून त्याच्यावरचे सगळं साल हे पटकन बाहेर निघतं, म्हणजे आपल्याला पाखडून त्याला वेगळं करायला बरं पडतं. तुम्हाला जर अख्खे तसेच वापरायचे असतील तर तुम्ही तसेही वापरू शकता किंवा तुम्ही अर्धे साल त्याचे तसेच राहू देऊ शकता आणि अर्ध्याचे सालसुद्धा काढू शकता. नंतर याला मिक्सरमधून जाडसर इथे वाटून घेतलं आहे. पहिल्या वेळेस थोडं जाडसरच वाटून घ्यायचं, कारण यामध्ये आता आपण गूळ टाकणार आहोत. गूळ नेहमी समप्रमाणातच घालायचं, चिक्कीचा गूळ सहसा घेऊ नका. इथे 3 वाटी शेंगदाणे घेतले होते तर 3 वाटीच गूळ घ्यायचा आहे. आता याला छानपैकी आपण एकजीव करून घ्यायचं आणि नंतर मिक्सरमध्ये टाकून याला एकदा बारीक करून घ्यायचं. तुम्हाला अति जास्त बारीक करायचं असेल तर तुम्ही करू शकता, पण जर तुम्हाला असं वाटलं गूळ जास्त झाला, शेंगदाण्याचा कूट थोडा एक्स्ट्रा त्यामध्ये तुम्ही घालू शकता, म्हणून भाजतानाच थोडं एक्स्ट्रा भाजून त्याचा कूट करून ठेवा किंवा गूळ टाकतानाच थोडा कमी टाका. म्हणजे 3 वाट्या घेतला आहे तर आपण इथे 2.5 वाटीच गूळ टाकून घ्यायचं, नंतर गरजेनुसार आपण वाढवू शकतो. इथे मी थोडं जाडसरच ठेवलं आहे, थोडं शेंगदाणे त्याच्यात दिसावे म्हणून, आणि थोडं कमी भाजलेलं आहे. तुम्ही छानपैकी भाजू शकता आणि अजून बारीक करू शकता, फक्त तेल काढू नका. तयार आहेत आपले शेंगदाण्याचे अगदी पौष्टिक आणि उपवासाला चालणारे हे लाडू. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. नमस्कार.